Swami Samarth. Welcome to Yokshit.
योक्षितचा best friend.
आधीच आधीच बोलला.
अरे तुझ्या बेस्ट फ्रेंडला दे बसायला.
शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रिया येणार होती. प्रिया वेदांतची मम्मी आहे आणि वेदांत योक्षितचा बेस्ट फ्रेंड आहे, क्लासमेट आहे. त्यामुळे ही सकाळपासून लगबग चालू होते. सकाळी उठली, पटापट देवपूजा वगैरे आवरली, कामं आवरली आणि त्यानंतर किचनमध्ये घुसले. सर्वात आधी मी बटाट्याची भाजी करून ब्रेड ब्रेड पकोडा असतो ना, तो भरून घेतला होता. त्यानंतर ही ग्रेव्ही तयारच होती. ह्याचा मी व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केला आहे की हॉटेल स्टाईल ग्रेव्ही कशी बनवायची. ग्रेव्ही वापरून पटकन ओल्या काजूची उसळ बनवली होती. त्यामध्ये मी थोडंसं पनीर आणि ओले मटार टाकले होते. त्यानंतर दूध आटवायला वेळ नव्हता, त्यामुळे मी फक्त दूध उकळलं आणि त्यामध्ये केशर काड्या टाकल्या होत्या. रेडीमेड रसगुल्ले त्यामध्ये टाकले आणि दोन ते तीन काजू कतलीचे पीसेस टाकले होते, म्हणजे दाटसरपणा येईल. त्यानंतर दुसऱ्या साईडला मी फ्राईड राईससुद्धा करून घेतला होता. कलिंगडाचे डोसे कसे बनवायचे ह्याचासुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केला आहे, ते सुद्धा करून घेतले होते. फ्राईड राईस झटपट कसा करायचा तो सुद्धा व्हिडिओ पोस्ट केला आहे. हे सगळं जेवण झालं, त्यानंतर प्रिया आले. मग पटापट मी हे जे ब्रेड पकोडा आहे ते तळायला घेतलं आणि त्यानंतर आम्ही सगळेजणं जेवायला बसलो. मुलांना खूप छान आवडलं सर्व जेवण, प्रियालासुद्धा आवडलं. चला तर मंडळी, आता आपण जेवायला बसूया. आणि तुम्हाला हा आजचा बेत कसा वाटला ते नक्की सांगा. धमाल केली मुलांनीसुद्धा आणि आम्हीसुद्धा. चला तर मंडळी, तुम्हीसुद्धा जॉईन.
वेदांत बघा किती गुड बॉय आहे.
नाही, योक्षित पण आहे.
इथे प्रिया आहे.
हॅलो.
प्रिया आपली सबस्क्रायबर पण आहे आणि वेदांतची मम्मी म्हणजे योक्षितच्या क्लासमेटची मम्मी आहे.
हे सगळ्यांना सगळं हे सगळं हे
आणि आजच्या जेवणात बनवले आहे काजू पनीर उसळ. त्यानंतर इथे आहे हे स्नेक गार्ड, ह्याला काय म्हणतात, पडवळ ना, हां, पडवळची भाजी, सॅलड.
पडवळ.
नंतर इथे तांदळाची भाकरी सुद्धा आहे.
पोटभर जेवलं, त्यानंतर बराच वेळ गप्पा गोष्टी वगैरे केल्या. थोडेसे ऊन उतरले आणि त्यानंतर मग मुलांना घेऊन आम्ही गार्डनमध्ये आलो. आणि बघा दोघंजणं किती एन्जॉय करत आहे. मुलांनी आणि आम्ही दोघींनीसुद्धा खूप एन्जॉय केला, एकमेकींबरोबर टाईम स्पेंड केला. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.